राजगडावर रात्रीचे शांत वातावरण होतं. शिवाजी महाराज विचारमग्न होते. मुघलांनी किल्ले ताब्यात घेतले होते आणि सिंहगड, त्या काळी कोंढाणा, हा त्यातील सर्वात महत्त्वाचा गड होता. तो परत मिळवायचा होता. पण ती मोहीम अशक्य वाटत होती. महाराज म्हणाले, "कोंढाणा परत मिळवायचा आहे, पण कोण करील हे काम? " इतक्यात दरबारात तानाजी मालुसरे आले. चेहऱ्यावर आत्मविश्वास. "महाराज, आपण काही काळजी करू नका. हा तानाजी आहे ना, कोंढाणा परत घेऊनच येईल." महाराज थोडे संकोचले. कारण तानाजींच्या घरी लग्नाचं वातावरण होतं. त्यांची मुलगी रायबाचं लग्न काही दिवसांवर आलं होतं. "तानाजी, लग्नाचं घर, थांब थोडे दिवस." तानाजी हसत म्हणाले, "महाराज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं." तानाजींनी काही शूर मावळ्यांना घेऊन मोहीम सुरू केली. सिंहगड उंच, गडाचा मार्ग अत्यंत अवघड. पण तानाजी ठाम होते. त्यांनी गोह म्हणजे मांडूळ नावाच्या मोठ्या सरड्याला दोरी बांधून गडावर सोडले. गोह भिंतीवर चढला, दोरी बांधली गेली आणि मावळे सावकाश वर चढू लागले. चंद्रप्रकाशात तलवारींची झळाळी दिसू लागली. शत्रूंचा सेनापती उदयभान राठोड होता. पराक्रमी, पण क्रूर. जसजसे मराठे वर पोहोचले, तसतसे लढाई सुरू झाली. तलवारींची धडक, बाणांचे आवाज, युद्धात रणगर्जना. तानाजींनी उदयभानाला आव्हान दिलं. "चल उदयभाना, पाहू कोणाचा पराक्रम भारी." दोघांमध्ये तासनतास भीषण युद्ध झालं. अखेर दोघेही गंभीर जखमी झाले. तानाजींचा प्राण गेला, पण त्यांनी गड सोडला नाही. मावळ्यांनी उरलेल्या जोशात उदयभानाचा पराभव केला आणि कोंढाणा पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आला. विजयाचा संदेश राजगडावर पोहोचला, पण तानाजींच्या वीरमरणाची बातमी ऐकून महाराजांच्या डोळ्यांत अश्रू आले. ते म्हणाले, "गड आला, पण सिंह गेला." त्या क्षणी संपूर्ण राजदरबार निःशब्द झाला. तानाजींचा बलिदान इतिहासात अमर झाला. सिंहगडाला तेव्हापासूनच सिंहगड हे नाव मिळालं, कारण तो गड एका सिंहासारखा सिंहासारख्या योद्ध्याने जिंकला होता. या कथेतून शिकायला काय मिळेल तर ही कथा आपल्याला काय शिकवते की कर्तव्य हे सर्वात मोठं असतं. स्वराज्यासाठी, आपल्या देशासाठी आपण स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवायला हवा. खरा शौर्यवीर तोच, जो आपल्या प्राणांचा त्याग करूनही आपल्या भूमीसाठी उभा राहतो.